नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. दिसतं काय स्क्रीनवरती तुम्हाला लिंबाचं लोणचं बरं का. आपण आपल्या परसबागेतल्या लिंबाच्या झाडावरनं हिरवेगार लिंबू तोडून घेतले होते आणि ते घरात पिवळे कसे झाले त्याच्या सकट आपण ही संपूर्ण रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मनोरंजक आणि माहितीपूर्ण असा व्हिडिओ. परसबागेतल्या लिंबाच्या झाडाला भरपूर सारे लिंबू लागलेले आहेत.
व्हिडिओ होणार आहे.
आपण आता त्याचं एक एक करून ते तोडून घेऊयात. तुम्ही बघू शकतात, मी मुद्दामहून झाडाच्या लिंबांना तोडण्यापासूनचा व्हिडिओ शूट करत आहे बरं का.
आता आपण लिंबू
तोडताना बऱ्यापैकी मोठे झालेले आणि हलकासा पिवळा रंग त्याच्याकडे येताना दिसत असलेले लिंब तोडून घेत आहोत.
अशा
मोठ्याशा वाढलेल्या लिंबाच्या झाडावरनं लिंब काढणं तसं फारसं सोपं नसतं बरं का, कारण त्याला काटे फार असतात आणि आतमध्ये हात घालायला सुद्धा जागा नाही आपल्या लिंबाला, तो इतका दाट झालेला आहे. त्यामुळे आता आपण भरपूर शक्कल लढवून हे लिंब सगळे काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता, एक मजेदार लिंबू मी तुमच्यासाठी तोडला आहे आणि आधीचे थोडेफार तोडून ठेवलेले लिंबू मी तुम्हाला दाखवत आहे. आता आपण हे तोडताना हलकेसे अजून हे हिरवटच लिंब आहेत.
आता
हे तोडताना आपण साधारणपणे 1 किलोभर लिंबू होतील इतक्या प्रमाणात आपण ते लिंबू काढत आहोत. तुम्ही बघू शकता, ते एक परडीभर लिंबू आपण काढून ठेवलेले आहेत आणि साधारणपणे 3-4 दिवस आपण त्यांना झाकून ठेवलं घरामध्ये, हलकंच फक्त कापड टाकून. तुम्ही बघू शकता किती मस्त पिवळे धम्मक ते लिंब तयार झाले.
आता झालेले आहेत.
लिंबू म्हणजे दुसरी प्रतिकार शक्तीच बरं का, कारण व्हिटॅमिन सीचं एकदम प्रचूर भरपूर मात्रा या लिंबांमध्ये असते. तुम्ही बघू शकता त्याचा अतिशय मजेदार असा पिवळा रंग आलेला आहे. आता आपण हे सगळे लिंब पाण्यामध्ये भिजायला घालत आहोत बरं का. साधारणपणे 2-3 तास आपण हे लिंबांना मस्तपैकी पाण्यात टाकून ठेवत आहोत. तसे लिंब कापून घेण्याआधी तासभर जरी पाण्यात घालून ठेवले तरी सुद्धा पुरेसं आहे. आता आपण ते कोरडे करून त्यांना व्यवस्थित कापून घेऊया.
आता
खाताना आणि वाढताना अगदी सोपं व्हावं यासाठी आपण एका लिंबाच्या 4 फोडी करणार आहोत बरं का. तुम्ही बघू शकता याची साल अगदी पातळ कागदासारखी आहे, अगदी कागदी लिंबू आहे आणि मस्त पाणीदार असा हा लिंबू आहे. याच्या अशा पद्धतीने आपण 4 फोडी करायच्या. सगळेच लिंबू आपण अशाच पद्धतीने कापून घेणार आहोत.
मित्रांनो,
आमच्याकडे दरवर्षी सालाबादाप्रमाणे हे लिंबाचं लोणचं केलं जातं, कारण ताटाला लिंबाच्या लोणच्याशिवाय जेवणच नाही.
खरं
खरं सांगू का, आजकालच्या जेवण आणि जीवन पद्धतीमुळे पचनशक्तीवरती खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि मग हे लिंबाचं लोणचं तुम्हाला पचनाला खूप सुलभ असं ठरतं. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये अँटीॲसिड किंवा दुसऱ्या काही गोष्टी तुम्हाला नको असतील तर तुम्ही अशा पद्धतीचे लोणचे अवश्य करून ठेवा.
बरं का
आता या सगळ्या फोडी आपण कापून घेतलेल्या आहेत एका मिक्सिंग बाउलमध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या पातेल्यामध्ये आपण हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्यावरती या कापलेल्या फोडींवरती आता आपण मीठ घालणार आहोत बरं.
का
मिठासाठी तुम्हाला प्रमाण हवं असेल तर साधारणपणे 40 ग्रॅम म्हणजे पोहे खाण्याचे 4 चमचे आपण मीठ घातलेलं आहे. ते सगळं व्यवस्थित त्यावरती पसरवायचं आहे आणि सगळ्या फोडींना ते कोट होईल अशा पद्धतीने ते सगळं मिक्स. आणि इथं घेतलेले आपण लिंब वजनी बरोबर 1 किलो आहेत बरं का.
करायचंय.
आपण ते सगळ्या बियांसकट इथं या सगळ्या फोडी घातलेल्या आहेत, त्यामधल्या बिया काढण्याची काही आवश्यकता नाही आहे. नगावरती म्हणाल तर साधारणपणे 45-50 ते लिंब होते. आता आपण हे मीठ घालून रात्रभर याला झाकून ठेवलेलं होतं बरं का. तुम्ही बघू शकता याला मस्तपैकी मीठ लागलेलं आहे, सगळ्या फोडी व्यवस्थित मिठामध्ये मुरलेल्या दिसत आहेत. बरं, आता हे सगळं आपण एकदा पुन्हा कालवून घेत आहोत आणि या कालवलेल्या सगळ्या लिंबाच्या फोडी आपण या स्टीलच्या डब्यामध्ये भरत आहोत बरं का. तुम्ही बघू शकता. मित्रांनो, रेसिपी आवडली तर लाईक जरूर करत जा बरं का, तेवढंच प्रोत्साहन मिळतं आम्हाला. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का. आता आपण हा डबा भरून घेतला आहे, त्याला झाकण लावलं आहे आणि एका बाजूला गॅसवरती कुकर ठेवला आहे. त्या कुकरमध्ये आपण हा डबा ठेवत आहोत बरं का. आता याला आपण शिजवून घेणार आहोत.
बरं.
कुकरला लावल्यानंतर साधारणपणे 9 ते 10 शिट्ट्या आम्ही याच्या काढल्या आहेत बरं का, तेव्हा ते व्यवस्थित शिजले.
एवढ्या
एवढ्या याला जवळपास 15 ते 20 मिनिटं आम्हाला वेळ लागलेला आहे. आता कुकर थंड होईस तर आपण पुढे लागणारे काही जिन्नस बघूयात. 5-6 हिरवे वेलदोडे घ्यायचे, ते आपण सोलून ठेवणार आहोत. 10-15 आपण काळ्या मिऱ्या आणि 10-15 लवंगासुद्धा यामध्ये बाजूला काढून ठेवलेल्या आहेत.
चला.
आता आपला कुकर थंड झालेला आहे, आपण आतमधला डबा बाहेर काढूया. तुम्ही बघू शकतात त्या फोडी वरतूनच दिसत आहेत मजेदार अशा शिजलेल्या. ती फोड शिजली की नाही ते सुद्धा आपण चेक करून घेणार आहोत. रेसिपी खूप मजेदार आहे आणि तेवढीच बनवायला सोपी आहे बरं का. आता आपण लिंबाची एक फोड व्यवस्थित झालेली आहे का, शिजलेली आहे का ती चेक करून बघूया. तुम्ही बघू शकतात हाताने इथे आपण तोडून बघितली तर ते लिंब अगदी अलगद अशी त्याची साल तुटलेली आहे बरं का. म्हणजे खाताना किती ती मजेदार लागणार आहे ते आताच तुम्हाला कल्पना आली असेल. लगेच आपण हे सगळे गरमागरम शिजवलेले लिंब एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि जेवढे लिंब घेतले होते तेवढीच आपण साखरसुद्धा मोजून घेत आहोत बरं का. तुम्हाला प्रमाणासाठी हे व्यवस्थित कळण्यासाठी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. त्याच डब्यामध्ये आपण साखरसुद्धा मोजून घेतली. आता ज्यांना वजनी प्रमाण हवं आहे त्यांच्यासाठी म्हणून सांगतो, 1 किलो लिंबांसाठी आपण 1 किलो साखर इथं वापरत आहोत.
आता
ती साखर आपण या लिंबांमध्ये घातलेली आहे आणि तिला आता हळूवार व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस आपण अगदी मंद असा ठेवलेला आहे, कारण आपल्याला फक्त साखर मेल्ट करायची आहे, वितळवायची आहे, तिला शिजवायची नाही आहे. त्यामध्ये आता आपण मगाशी काढून ठेवलेल्या वेलदोडे, लवंगा आणि काळ्या मिऱ्या घातलेल्या आहेत बरं का. याचा मस्त फ्लेवर ह्या लिंबाच्या लोणच्याला येणार आहे. तुम्ही बघू शकता साखर आपली हळूहळू विरघळते, तिला अजिबात आपल्याला शिजवायची नाही आहे बरं का. हलकीशी साखर अजूनही आपल्याला ह्या पाकामध्ये किंवा त्या लोणच्याच्या पाण्यामध्ये दिसत आहे, ती सुद्धा आपण ह्या मंद आचेवरतीच विरघळू देणार आहे. त्यानंतर आपण हलकासा अजून त्याला फ्लेवर देण्यासाठी लाल तिखट यामध्ये घालत आहोत. अर्धा चमचा आपण यामध्ये फक्त लाल तिखट घालणार आहोत, तो सुद्धा तेवढं सुद्धा पुरे असणार आहे बरं का. तुम्ही बघू शकता लाल तिखटाचा हलकासा रंग त्यावरती येतोय. अजूनही साखरेचे काही क्रिस्टल्स आपल्याला त्या रसामध्ये दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामुळे आपण हलक्या हाताने याला कालवत राहायचंय. इथं तुम्ही बघू शकाल आता मस्तपैकी हा लिंबाचा रस असा मस्त मजेदार असा तयार झालेला आहे. अगदी हा जेवताना बोटाने चाटून खाण्यामध्ये खूप मजा येते बरं का.
साधारण
साधारणपणे लिंबामध्ये साखर घातल्यापासून 4 ते 5 मिनिटामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया होते बरं का. आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता याला आपण काचेच्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. अरे बापरे, बोलता बोलता आपलं लिंबाचं इतकं अफलातून आणि झटपट सोपी रेसिपीचं लोणचं तयार सुद्धा झालं बरं का.
आता
ह्या दिवसामध्ये लिंब स्वस्त असतात, त्यामुळे तुम्ही आत्ता लिंबाचं लोणचं बनवून ठेवा आणि संपूर्ण उन्हाळाभर सुद्धा याचा आनंद घ्या.
तुम्ही
मी अशाच पद्धतीने अगदी लोणचं बनवलं ना तर ते 2 वर्ष सुद्धा टिकतं बरं का. पण मात्र टिकू दिलं तर बरं का, कारण टिकायला उरलं तर पाहिजे ना.
ते का
इतकं चटपटीत लोणचं कसं काय उरेल बरं.
मी
सगळ्यांना खरंच आग्रहाने सांगतो, तुम्ही अशाच पद्धतीने हे लोणचं ट्राय करा आणि मला मात्र कमेंट करून कळवायला विसरू नका बरं का. भेटूया पुढील भागात अशाच माहितीपूर्ण मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.